नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
ग्रामस्थांचा होतो संताप, जिवंत माणसांची मरणयातना कायम. हिरपूरमधील प्रशासकीय उदासीनतेची चिखलाने माखलेली कहाणी. अकोल्यातील दोन्ही बसस्थानकावर झाला मड रेसिंग ट्रॅक. अकोल्याच्या आधुनिक पर्यटक केंद्राचे विदारक अवस्था. महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरणचे तीव्र निदर्शने. राज्यभर वीज कामगारांचा ऐतिहासिक संप झाला यशस्वी. गुरुपौर्णिमेची सर्वत्र उत्साहात तयारी झाली सुरू. गुरूंच्या चरणी अर्पण करण्यात येणारे श्रीफळ महागले. बुलढाण्याच्या आमदाराच्या प्रतापाने राज्यात संताप. आमदार संजय गायकवाड यांच्या मारहाणीचे सर्वत्र पडसाद. आता सविस्तर बातम्या. जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथे अरुण गावंडे यांच्या आकस्मिक निधनानंतर त्यांच्या अंत्ययात्रेला गावकऱ्यांना ज्या मनस्तापातून जावे लागले, ती केवळ एक स्थानिक समस्या नसून प्रशासकीय उदासीनतेचा आणि लालफितीचा बुरखा फाडणारी विदारक कहाणी आहे. ही अंत्ययात्रा केवळ एक व्यक्तीची नव्हती, तर वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या एका मूलभूत मागणीची, प्रशासनाच्या डोळ्यावर झाकलेल्या पट्टीची आणि व्यवस्थेतील बजबजपुरीची होती. अरुण गावंडे यांचे निधन झाले. नियतीचा तो खेळ होता, पण त्यानंतर जे घडले ते केवळ नियतीचा नव्हे, तर प्रशासनाच्या अनास्थेचा परिपाक होता. गावंडे यांच्या पार्थिवासाठी अखेरचा निरोप घेण्यासाठी जेव्हा गावकरी स्मशानभूमीकडे निघाले, तेव्हा त्यांच्या वाटेत होता ते 3 ते 4 फुटांचा चिखलाने आणि पाण्याने भरलेला नाला. हा नाला नसून त्यांच्या नशिबी आलेली प्रशासकीय उदासीनतेची दरी होती, जी त्यांच्या वर्षानुवर्षे भेडसावत आहे. कल्पना करा त्या क्षणाची, जेव्हा आपल्या प्रियजनांचे पार्थिव घेऊन तुम्ही कमरेपर्यंतच्या पाण्यातून, जीवघेण्या चिखलातून वाट काढत आहात. अंत्ययात्रेचा पावित्र्य, दुःख आणि शोकमयता या सगळ्यांवर प्रशासनाच्या निष्क्रियतेची काळजी फासली गेली होती. हा प्रसंग म्हणजे केवळ एक अडथळा नव्हता, तर मृतालाही शांती न मिळू देणारी, जिवंत माणसांनी यातना देणारी मरण यातना होती.
गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर दुःख होते, पण त्याहून अधिक संताप होता. हा संताप केवळ त्या नाल्यातील पाण्याचा नव्हता, तर कित्येक वर्षापासून स्मशानभूमीच्या रस्त्यासाठी केलेल्या विनंत्या, निवेदने आणि आव्हानांना कचरापेटीत फेकणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेवरील होता.
काल माझ्या मुलाचा हे अंत्यसंस्कार झाला राजा, आम्ही जाऊ शकलो नाही. आजही सावळाले आम्ही जाऊ शकलो नाही. तिसरा दिवस करायला काय कसं करावं हे पाहा ना बा काय.
शेवटचं त्याचं हे करू शकून नाही राहिलो आम्ही.
त्याचा शेवटचाही आम्ही दिवस करू शकलो नाही चांगला. शेवटचा दिवस चांगला करायला काय कसं काय करावं काही समजून नाही राहिलं.
कसं काय करावं आता? त्याची सावधान कसं करावं?
हा कशी राख आणा त्याची हे नाही आम्हाला समजून राहिलं. आता आणायला लागत आहे.
अकोल्यात 2 दिवस पाऊस काय पडला तर चक्क बस स्थानकावर मड रेसिंग ट्रॅक तयार झाले आहे. इथे एसटीची वाट पाहणारे प्रवासी नाहीत, तर चिखलात घसरणारे आणि मड रेसिंग ट्रॅकचा थरार अनुभवणारे पर्यटक आले आहेत काय, असा प्रश्न उपस्थित होतो. सध्या बस स्थानकाची अवस्था इतकी बिकट झाली आहे की प्रवाशांना चिखलातून वाट काढताना अक्षरशः कसरत करावी लागत आहे. बसस्थानक आहे की मड रेसिंग ट्रॅक, असा प्रश्न उपस्थित करत नागरिक प्रशासनाच्या नियोजन शून्य कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अकोल्याच्या जुन्या आणि नवीन दोन्ही बसस्थानकावर चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. बसची वाट पाहत उभे असलेले प्रवासी दिसत नसून चिखलात घसरणारे आणि कसरत करत मार्ग काढणारे नागरिकच अधिक संख्येने दिसत आहेत. यामुळे बसस्थानक हे आता प्रवाशांच्या सोयीचे केंद्र न राहता एक आधुनिक पर्यटक केंद्र बनले आहे की काय, असा उपरोधिक सवाल उपस्थित केला जात आहे. अकोल्यातील दोन्ही बस स्टँडवर ही परिस्थिती आहे. नवीन आणि जुने बसस्थानक हे समस्यांनी वेधले गेले आहे. बसस्थानकावरील या विदारक स्थितीमुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुलांना चिखलातून जाताना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. अनेकांना घसरून पडण्याचा अनुभव येत असून यामुळे दुखापत होण्याची भीतीही वाढली आहे. राज्याच्या वीज उद्योगात सुरू असलेल्या खासगीकरणाच्या धोरणाविरोधात आणि कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य वीज कामगार अभियंते अधिकारी संयुक्त कृती समितीने पुकारलेला 9 जुलै रोजीचा एक दिवसीय लाक्षणीय संप आज यशस्वी झाला. या ऐतिहासिक संपात राज्यातील तब्बल 85,000 कायमस्वरूपी कामगार, अभियंते, अधिकारी आणि 42,000 कंत्राटी कामगारांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, अशी माहिती संयुक्त कृती समितीने दिली आहे. हा संप केवळ पगारवाढीच्या किंवा वैयक्तिक मागण्यांसाठी नसून केंद्र आणि राज्य सरकारने सार्वजनिक उद्योगांचे भांडवलदारांना विकण्याचा जो सपाटा लावला आहे तो थांबण्यासाठी पुकारण्यात आल्याचे कृती समितीने स्पष्ट केले. हा संपच मुळात ग्राहकांच्या हितासाठी असल्याची माहिती कामगार संघटनांनी दिली.
जर वीज कंपन्यांचे खाजगीकरण झाले तर MTNL, BSNL या केंद्र सरकारच्या उद्योगातले कामगार, अधिकारी व अभियंते जसे देशोधडीला लागले, तीच वेळ वीज उद्योगातील सर्व कामगार, अभियंते, अधिकारी व कंत्राटी कामगार यांच्यावर येणार आहे, अशी भीती कामगार नेत्यांनी व्यक्त केली. हा कोणताही राजकीय संप नसून सार्वजनिक उद्योगांना वाचवण्यासाठीची ही लढाई असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. अकोलेकर गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या उत्साहात न्हावून निघणार आहेत. गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा पवित्र सण जिल्ह्यात मोठ्या श्रद्धेने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जाईल. आषाढ पौर्णिमेला येणारा हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. भारतीय संस्कृतीत गुरुला नेहमीच देवाप्रमाणे मानले जाते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा असे म्हटले जाते, कारण गुरु अज्ञानाचा अंधकार दूर करून आपल्याला ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. गुरुपौर्णिमा हा केवळ एका दिवसाचा उत्सव नसून आपल्या जीवनात मार्गदर्शन करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करण्याचा हा एक प्रेरक संदेश आहे. या पवित्र दिवशी प्रत्येकाने आपल्या जीवनाला आकार देणाऱ्या, ज्ञान देणाऱ्या आणि योग्य मार्ग दाखवणाऱ्या गुरुजनांचे स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरु शिष्य परंपरेचा महिमा सांगणारा आणि ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित करणारा एक महत्त्वाचा सोहळा आहे. गुरुपौर्णिमा हा गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी अनेक भक्त आपल्या गुरूंचे पूजन करतात आणि त्यांना विविध वस्तू अर्पण करतात. यापैकी नारळाला विशेष महत्त्व दिले जाते. पण यंदा अचानक नारळ महागले असून 35 ते 40 रुपयांचे एक नारळ झाले आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी नारळ अर्पण करणे हे शुभ मानले जाते. नारळात असलेले पाणी शुद्ध आणि पवित्र मानले जाते, जे अज्ञानाचे प्रतीक आहे. नारळाचा बाहेरील भाग कठीण असतो, तर आतून तो गोड आणि शुद्ध असतो. हे गुरु शिष्य परंपरेचे प्रतीक मानले जाते. जिथे गुरु आपल्या शिष्याला बाहेरून कठोर असले तरी आतून ज्ञान आणि प्रेम देतात. त्यामुळे गुरूंना नारळ अर्पण करणे म्हणजे त्यांच्याप्रती आदर व्यक्त करणे आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करणे, अशी भक्तांची धारणा आहे. यंदा गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर नारळाच्या दरात मोठी वाढ झाली आहे. गुरुपौर्णिमेला नारळाची मागणी वाढली असताना एरवी सर्वसामान्य दिवशी 20 ते 25 रुपयांना मिळणारा एक नारळ आता 35 ते 40 रुपयापर्यंत विकला जात आहे. ज्या नारळामध्ये पाणी जास्त असते, अशा नारळांना अधिक मागणी असल्यामुळे त्यांचे दर अजूनही वाढले आहेत. या अचानक झालेल्या दरवाढीमुळे गुरुपौर्णिमेच्या पूजेसाठी नारळ खरेदी करणाऱ्या भाविकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे.
स्थानिक बाजारात नारळाची आवक कमी झाल्यामुळे की वाढत्या मागणीमुळे हे दर वाढले आहेत. तरीही गुरुभक्तीपोटी भाविक वाढीव दराने नारळ खरेदी करत आहेत.
में अभी त्योहारों का सीजन होने के बावजूद भी अभी नारियल जो है, जो पूजा पाठ में लगने वाली सामग्री में एक चीज़ गिनी जाती है, कल अखाड़ी है और नारियल के भाव अकोला शहर में 35 और 40 रुपये हो गया। हमने व्यापारी से पूछने में बताया गया है कि माल का शॉर्टेज है, माल नहीं है उधर। और कुछ फ़र्क इलाहाबाद के महाकुंभ की वजह से भी जो नारियल बहुत लगे हैं वहाँ पे, इस साल इधर सीजन में माल नहीं है और न होने की वजह से अकोला शहर में 35 और 40 रुपये का एक नारियल बिक रहा है। इसी तरह सूखा नारियल, सूखा डौल, खोपरा के सभी के भाव बढ़ चुके हैं। हम भी सरकार से ही प्रार्थना करते हैं, कृपया इसे जो धार्मिक पुण्य कार्य के नारियल जो लगते हैं, इसके भाव कम किया जाए।
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
आपके पास बिजनेस है, मेहनत है, पर पहचान नहीं मिल रही? क्योंकि पहचान मिलती है वहां जहां नजरें रुकती हैं। RRC News और आरआरसी सोशल मीडिया पर आरआरसी नेटवर्क लाया है आपके बिजनेस के लिए टीवी और सोशल मीडिया पर ब्रांड बनने का सुनहरा मौका. जब आपका एड चलता है टीवी या सोशल मीडिया पर, तो ग्राहक खुद चलकर आता है आपकी शॉप पर. कंसेप्ट से लेकर शूटिंग, एडिटिंग और टीवी पर टेलीकास्ट तक, हर स्टेप पर हम हैं आपके साथ. अब सिर्फ सोचिए मत, आरआरसी नेटवर्क के साथ अपने ब्रांड को दीजिए टीवी और सोशल मीडिया पर नई उड़ान. कॉल करें आज ही 9209956616.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आषाढी एकादशीचे औचित्य साधून देशमुख महिला मंडळाच्या सिया ग्रुपची मासिक सभा हॉटेल सेंटर प्लाझा येथे भक्तिमय वातावरणात पार पडली. विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम महाराज आणि संत कान्होपात्रा यांच्या व्यक्तिरेखा साकारत विठ्ठल नामाच्या गजरात आणि टाळ मृदुंगांच्या निनादात सदस्यांनी आषाढी वारीचे मनोहारी दर्शन घडवले. आषाढी एकादशीचे औचित्य साधून देशमुख महिला मंडळाच्या सिया ग्रुपची मासिक सभेत व्यासपीठावर देशमुख महिला मंडळाच्या अध्यक्षा राज्यश्री देशमुख, प्रमुख पाहुण्या मिलन देशमुख, उपाध्यक्ष नैना, सचिव स्वप्नाली, कोषाध्यक्ष प्रतिभाताई, ज्येष्ठ सल्लागार कविताताई तसेच सिया ग्रुपच्या लीडर जयश्रीताई उपस्थित होत्या. सभेची सुरुवात कविता आणि अलका यांनी केलेल्या अथर्वशीर्ष पठणाने झाली. सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने दर महिन्याला एक प्रकल्प राबवणाऱ्या देशमुख महिला मंडळाने या सभेत एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला. बातमीदारासाठी पावसा पाण्यात फिरणाऱ्या पत्रकार बंधूंच्या कार्याचा गौरव करत त्यांना रेनकोट आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले.
यावेळी संदीप देशमुख, सावरकर, वंदना शिंगणे, सुरेश राठोड, राम तिवारी, आशिष पाईकराव आणि ओवलेकर भाऊ या पत्रकार बंधूंचा समावेश होता. प्रमुख पाहुण्या मिलन देशमुख यांनी सर्व महिलांशी संवाद साधला, तर अध्यक्षा राजश्री देशमुख यांनी मंडळाच्या आगामी उपक्रमाबद्दल माहिती दिली. सभेतील मुख्य आकर्षण म्हणजे आषाढी वारीचे मनोहरी सादरीकरण. यात विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम महाराज आणि संत कान्होपात्रा यांच्या व्यक्तिरेखा हुबेहूब साकारण्यात आल्या होत्या. आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल नामाचा गजर करत भक्तिमय वातावरणात आरती करण्यात आली. सिया ग्रुपच्या सर्व महिलांनी यातून आषाढी वारीचे अप्रतिम दर्शन घडवले. या खास सभेसाठी केशरी साडी हा ड्रेस कोड ठेवण्यात आला होता, जो आषाढी वारीच्या थीमशी सुसंगत होता. ड्रेस कोड विजेत्यांमध्ये सोनल, रोशनी, प्रीती, वर्षा, तृप्ती, लताताई, कविताताई, वैशाली, स्वप्नाली, रोहिणी आणि मनीषा यांचा समावेश होता. तसेच लकी गेमच्या विजेत्या अंजली, सीमा, डॉक्टर छाया, संध्या, मृदुलता, सीमा, विद्या आणि मिलन यांना गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयश्री, वासंती, जया, अलका, माया, शीतल, सुनीता, वंदना, छाया, ज्योती, नीता, प्रमिला, मंजू, वर्षा, सुषमा, कविता, सुजाता, उज्ज्वला, शुभांगी आणि सिया ग्रुपच्या सर्व सदस्यांनी अथक प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभांगीने केले, तर वर्षाने उपस्थितांचे आभार मानले.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. दीननाथ श्रीहरी हिला दाखवा पंढरी, दीननाथ श्रीहरी हिला दाखवा पंढरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
वाशिमच्या तोंडगाव टोलवर मागील 4 ते 5 वर्षापासून अनेक सुविधांचा अभाव आहे. नागरिकांना या सुविधा पुरवण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना वारंवार करत होती. मात्र अजूनही सुविधा उपलब्ध होत नसल्याने मंगळवारी मनसे पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत टोल नाक्याची तोडफोड करत निषेध व्यक्त केला आहे.
हॅलो, हे टोल फोड रहे आदमी मनसेवाले, मनसेवाले टोल फोड रहे इथे.
वाशिमजवळ असलेल्या तोंडगाव टोलवर ना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ना शौचालय, ना सुरक्षिततेसाठी पथदिवे, यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. विशेष म्हणजे टोलपासून केवळ 500 ते 600 मीटर अंतरावर रस्ता पूर्ण न झाल्याने अनेक अपघात घडले. या अपघातांमध्ये आतापर्यंत 2 ते 4 लोकांनी आपले प्राण गमावले आहेत, पण तरीही प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. यामुळे आज मनसेच्या वाहतूक सेनेने आक्रमक पवित्रा घेतला. वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वरागडे आणि वाहतूक सेना शहराध्यक्ष उमेश टोलमारे यांनी टोल नाक्याची तोडफोड करत प्रशासनाविरोधात तीव्र रोष व्यक्त करण्यात आला. मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या यंत्रणेला आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
तोंडगाव टोल फोडण्याचा माझा मनसे सैनिकाचा कारण एकच, गेल्या 3 ते 4 वर्षापासून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तोंडगाव टोलवर जो असुविधा आहेत तिथे कोणत्याही प्रकारची सुविधा नाही, या सुविधेसाठी आम्ही सतत प्रशासनाला पाठपुरावा करत आहे, परंतु प्रशासन झोपीचं सोंग घेत आहे. तोंडगाव टोलपासूनच 600 ते 500 मीटरवर एक जो रस्ता बनवला तो रस्ता अपुरा आहे, तरी पण त्या रस्त्याची टोल वसुली होत आहे. परंतु आम्ही प्रशासनाला वेळोवेळी सांगत आहे हा रस्ता बनवण्यात यावा. गेल्या 3 वर्षात किमान 4 ते 5 मोठमोठे ॲक्सिडेंट झाले, त्यामध्ये 2-4 लोकांचा जीव गेलेला आहे, परंतु तरीही या प्रशासनाला जाग येत नाही. त्यालाच आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सतत निवेदन देऊन सतत आंदोलन करून कोणत्याही प्रकारचा त्या कुंभकर्णाची झोपेत असलेल्या प्रशासनाला जाग येत नव्हती. त्यामुळे आज माझ्या महाराष्ट्र सैनिकाने हा टोल फोडलेला आहे. लवकरात लवकर तिथली सुविधा व ते रस्ता लवकर दुरुस्त करावा. या टोल फोडल्यानंतर प्रशासनाला जाग येईल.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. पातूर येथील TKV चौक ते आगीखेड पर्यंतचा रस्ता हा सध्या नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. अत्यंत खराब झालेल्या या रस्त्यावरून पायी चालणेही अशक्य झाले असून आता शाळा सुरू झाल्याने विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. आज याच रस्त्यावर वाहन पलटी झाल्याने शेतकऱ्यांच्या ज्वारीचे मोठे नुकसान झाले आहे, ज्यामुळे संतप्त नागरिकांनी जन आंदोलनाचा इशारा दिला आहे. पातूर येथील TKV चौक ते आगीखेड पर्यंतचा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला आहे. पावसामुळे तर या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले असून तो रस्ता कमी आणि चिखलाचा डोह जास्त वाटत आहे. पायी चालणेही शक्य नसलेल्या या रस्त्यावर दुचाकीस्वार आणि लहान वाहने चालवताना कसरत करावी लागत आहे. नुकत्याच शाळा सुरू झाल्यामुळे या रस्त्यावरील रहदारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शाळेतील लहान मुले आणि त्यांचे पालक याच रस्त्यावर ये जा करतात. अनेक वेळा पालकांची वाहने चिखलामुळे घसरून पालक आणि विद्यार्थी रस्त्यावर पडल्याच्या घटना घडल्या आहेत, ज्यामुळे किरकोळ दुखापतीही झाल्या आहेत. विद्यार्थ्यांना शाळेत पोहोचण्यासाठी दररोज जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. आज दुपारी याच नरकयातना देणाऱ्या रस्त्यावर एक वाहन पलटी झाल्याची घटना घडली. या ट्रॅक्टरमध्ये ज्वारी भरलेली होती, जी रस्त्यावर सांडल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे रस्त्याच्या दुरावस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या रस्त्याची दुरावस्था दूर करून त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, यासाठी नागरिकांनी यापूर्वीच अकोला जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले होते. रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास जनआंदोलन उभारले जाईल, असा इशाराही या निवेदनात देण्यात आला होता. मात्र अद्यापही प्रशासनाने या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केले आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा वादात सापडण्याची शक्यता आहे. आमदार निवासमधील कॅन्टीन कर्मचाऱ्याने निकृष्ट दर्जाचे जेवण दिल्यामुळे त्यांनी थेट कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. आमदारांना अशा पद्धतीने जेवण देत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना कशा पद्धतीने जेवण मिळत असेल, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
आमदार रे इधर.
नाही खाऊ घालता आपण तू कधीच आहे 3 दिवसात, 4 दिवसाचं. हा, काय कधी नाही फिरायच्या. मग तू आमदार खाऊ घालतो, लोकांना काय बोलशील? आराम करा. काय खाऊ लोकांना? मला असं का होतं? तुम्हाला काय खाऊ घालतील? हा, काय रे? हा, वास येतो ना? कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे. मग असं काय? काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे नको सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड बोलो.
आमदार संजय गायकवाड यांनी मंगळवारी रात्री 9 ते 9:30 वाजता वरण भात आणि पोळी याची ऑर्डर दिली होती. त्यात भातासोबत वरण मिक्स करून त्यांनी पहिला घास घेताच त्यांना विटलेले अन्नाचा वास आला. वरण पूर्णपणे विटलेले होते. आमदारांनी वरण चेक केले असता ते पूर्णपणे सडलेले होते. यापूर्वी देखील कॅन्टीन कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा मला निकृष्ट दर्जाचे जेवण देण्याचा प्रयत्न केला होता. त्याचवेळी कॅन्टीन मालकाला समज दिली होती. महाराष्ट्रातील 5 ते 10 हजार लोक रोज या कॅन्टीनमध्ये जेवण करतात. या सर्वांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप गायकवाड यांनी केला आहे. सडलेले आणि कुजलेले जेवण महाराष्ट्रातून आलेल्या नागरिकांना देऊन त्यांच्या जीवनाशी खेळण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप संजय गायकवाड यांनी केला आहे. जेवण अतिशय घाणेरडे असल्यामुळे माझा राग अनावर झाला, त्यामुळे माझा मूळ स्वभाव दिसून आला, अशा शब्दात संजय गायकवाड यांनी आपल्या कृतीचे समर्थन केले आहे. आमदाराने अगदी फ्री स्टाईल धू धू धुतल्याची चर्चा विधिमंडळात होती.
रात्री आकाशवाणी आमदार निवासामध्ये मी साधारणतः 9:30-10च्या दरम्यान जेवण या ठिकाणी मागितलं, वरण भात आणि पोळी. जेवणात ज्यावेळेला मी जेवायला बसलो आणि मी भातामध्ये वरण टाकलं तर पहिला घास मला खूप आंबट लागला. मग मला वाटलं की मी काही लिंबू टाकलं, मग वरणात भातात लिंबू टाकायचा प्रश्न नव्हता.
मग मी दुसरा घेतला तर मला उलटी झाली आणि मग मी त्या वरणाचा वास घेतला तर ते इतकं इतकं भयानक वास त्याचा होता. आणि मग मी त्याला जाब विचारला की हे तू मला काय जहर खाऊ घालतो का? आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातले तमाम ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारचं याचं हे जेवण हे नेहमीचं झालं आहे. मागे 2 वेळेस याला मी समज दिली, त्याला विनंती केली की तू अशा प्रकारचं जेवण देत नको जाऊ. एका आमदाराला जर हे इतकं विषारी जेवण देतात तर सामान्य ग्रामीण भागातून येणारे कार्यकर्ते किंवा जे कामाचे लोक असतात किंवा अधिकारी असतात त्यांची काय अवस्था असेल. काल मला काही लोक भेटले, कोणी म्हणे पाल सापडली, कोणी म्हणे कापूस सापडला, कोणी म्हणे सुतळी सापडली, चपात्या पण असंच असतात. तर हे सामान्यतः आम्ही समजू शकतो, पण आमदारांसाठी जर तुम्ही असे वागता तर तुमची ही किती मजुरी आणि तुम्ही किती 20 लोक खाऊ घालता. आम्ही इथनं गावाकडे ज्यावेळेला जातो रात्री गाडीमध्ये पार्सल घेऊन तर जेवढ्यावर आम्हाला सकाळी सुचत नाही, आम्हाला असं वाटतं प्रवासामुळे आम्हाला त्रास होत असेल, पण हे सगळं निष्कृष्ट दर्जाचं जेवण मिळतं आणि याच्यामुळेच हा त्रास त्या ठिकाणी होतो. आताही माझ्याकडे ते पार्सल आहे, त्याचा वास घेतला तर तुम्हाला बेशुद्ध पडसा इतका वास त्याचा घाणेरडा.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
ग्रामस्थांचा होतो संताप, जिवंत माणसांची मरणयातना कायम. हिरपूरमधील प्रशासकीय उदासीनतेची चिखलाने माखलेली कहाणी. अकोल्यातील दोन्ही बसस्थानकावर झाला मड रेसिंग ट्रॅक. अकोल्याच्या आधुनिक पर्यटक केंद्राचे विदारक अवस्था. महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरणचे तीव्र निदर्शने. राज्यभर वीज कामगारांचा ऐतिहासिक संप झाला यशस्वी. गुरुपौर्णिमेची सर्वत्र उत्साहात तयारी झाली सुरू. गुरूंच्या चरणी अर्पण करण्यात येणारे श्रीफळ महागले. बुलढाण्याच्या आमदाराच्या प्रतापाने राज्यात संताप. आमदार संजय गायकवाड यांच्या मारहाणीचे सर्वत्र पडसाद. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,32,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.